कट्टर समर्थक dada yedage जिंदाबाद. भैया साहेबांचे भैया साहेबांचे समर्थक dada yedage जिंदाबाद. दोस्तीचा पक्का हुकमी एका, दोस्तीचा पक्का हुकमी एका, केलाय भारी नाद. भैया साहेबांचे समर्थक dada yedage जिंदाबाद. भैया साहेबांचे समर्थक dada yedage जिंदाबाद. आपल्या हिकमतीवर करून वाट चाल, करून वाट चाल, करून वाट चाल. त्याने पेटवली यशाची हो मशाल, यशाची हो मशाल, यशाची हो मशाल. तुम्हा सदिच्छा लाख शुभेच्छा घुमे नाव निनाद. तुम्हा सदिच्छा लाख शुभेच्छा घुमो नाव निनाद. भैया साहेबांचे कट्टर समर्थक dada yedage जिंदाबाद. भैया साहेबांचे समर्थक dada yedage जिंदाबाद. दोस्तीचा पक्का हुकमी एकदा केलाय भारी नाद. दोस्तीचा पक्का हुकमी एकदा केलाय भारी नाद. भैया साहेबांचे धन्यवाद. प्रकाश झोरे, गाव पाचल. टाळ चिपळ्यांचा संग तुझ्या भजनात दंग, टाळ चिपळ्यांचा संग तुझ्या भजनात दंग. भावभक्तीचा जाणून घे, भावभक्तीचा जाणून घे. पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे. बा पंढरीच्या विठ्ठला सेवा गोड मानून घे.
जिकडे तिकडे चर्चा फार, अरे म्हणे निसर्ग तिथला हिरवा. डिप्रेशन आलंय, नैराश्य आलंय आणि सांगितलं पश्चिम बंगालमध्ये दुर्गोत्सव आहे आणि ज्याची नोंद युनेस्कोने घेतली आणि त्याच्याहून कितीतरी पटीनं या कोकणातला गणपती सण आहे. एक दिवस याची नोंद युनेस्कोमध्ये घेतली जाईल. अरे जिकडे तिकडे चर्चा फार, म्हणे निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी. तो मित्र सांगतोय दुसऱ्याला, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी या गणपती सणासुदी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी. तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, तिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, हो जाव कोकणामधी गणपती सणासुदी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी. काय पुण्याई कुणास ठावे निसर्गाच हे दान, भरून घ्यावं डोळ्यात रूप हरवून देह भान. वर्षभर तिथे पाहती वाट लहान असो वासान, येतो लाडका बाप्पा वर्षान हरवते भूकतान, हरवते भूकतान, हरवते भूकतान. झरणाले वहाळ आणि वाहते नदी, झरणाले वहाळ आणि वाहते नदी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी. भाषा सुखाची इथे वसते, फिरून पहावे कोकण, पहावे कोकण, पहावे कोकण. शब्दामध्ये ना सांगता येत निसर्ग कौतुक, मनाचा संवाद होतो जीवाशी, तार छेडुनी नाजूक, तार छेडुनी नाजूक, तार छेडुनी नाजूक. सजते भानुशी करून गोड उकडीचे हे मोदक, लहान थोर मग धरती फेर देवान ढोलकी वादक, देवान ढोलकी वादक, देवान ढोलकी वादक. गण देतो तया मग सुखाची उभी, गण देतो तया मग सुखाची उभी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये गणपती सणासुरी, जाव कोकणामध्ये.
तिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. तिकडे तिकडे चर्चा फार, निसर्ग तिथला हिरवागार. स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी, स्वर्ग अवतरतो तिथं तू जाणार कधी. हो अरे जाव कोकणामधी गणपती सणासुरी, सुखान नांदायचं गाव देवाच्या हुकमान, नात नव्यान सांधायचं. भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पवत बांधायचं. अरे पवत बांधायचं गणाला, पवत बांधायचं आणि सुखान नांदायचं गणाला, पवत बांधायचं. धन्यवाद. नको पुढचं नको. चल हट बघू बाजूला, अरे चल हट बघू बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. चल हट बघू बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, रमाच्या हातात हाय कोयती. शाप तुकडा पाडून टाकेन, शेतकरी सांगतोय त्या लावसटीला. काय म्हणतोय? चल हट बघू बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. चल हट बघू बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. माझ्या वाट्याला जाऊ नको, ते माझ्या हातात हाय कोयती.
माझ्या वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती.
आकडी कोयती कमरला असता, करायची नाही र कुठलीच चिंता.
करायची नाही र कुठलीच चिंता, करायची नाही र कुठलीच चिंता.
बळीराजाला मिळालं वरदान, कोण होता वरदान दाता.
होता वरदान दाता, होता वरदान दाता.
करा शास्त्र अभ्यास, करा शास्त्र अभ्यास, माझी कलगीवाली बाईती. करा शास्त्र अभ्यास, माझी कलगीवाली बाईती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती.
पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती.
चल हट बघ बाजूला, चल हट बघ बाजूला, कुठली लावसट ही नाही ती. चल हट बघ बाजूला, कुठली लावसट ही नाही ती.
पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती. पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात आहे कोयती.
पुन्हा वाट्याला जाऊ नको, माझ्या हातात हाय कोयती. असा आहे.
आणि आजच्या या कार्यक्रमाचे दोन्ही shahir, शक्तीवाले shahir संदीप मोरे बुवा आणि तुरेवाले shahir vikaslambore बुवा या दोघांनाही मी या व्यासपीठावर, या रंगमंचावर मोठ्या सन्मानाने आमंत्रित करतो. आत्माराम चाचे साहेब, मी दादा येडगेंना विनंती करतो की त्यांनी शाल आणि पुष्पगुच्छ आणि यावर्षी आमच्या राजमातेची तीनशे जयंती आहे आणि याचं औचित्य साधून आजच्या या सगळ्या मान्यवरांना आपण आमची राजमाता धर्मयोगिनी कर्मयोगिनी यांची फ्रेम देऊन आपण त्यांचा सन्मान करतोय. आणि यानंतर आदरणीय लोचनाताई चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संतोष बावधानेंना विनंती करतो की त्यांनी लोचनाताईंचा या ठिकाणी सन्मान करावा, स्वागत करावं. चला, आमच्या राजमातेचा इतिहास, त्यांची प्रेरणा प्रत्येक घराघरात लागावी. प्रत्येकाच्या घरावर, घराच्या भिंतीवर आमच्या राजमातेची प्रतिमा एक वेगळी प्रेरणा देईल, एक वेगळा इतिहास सांगून जाईल. आणि तीनशेवी जयंती साजरी करताना असा या ठिकाणी आपण सामूहिक सत्कार करतोय. त्यानंतर विश्वास राघव साहेब यांचा यानंतर सन्मान होईल. मी गणपत वरद साहेबांना विनंती करतो की त्यांनी राघव साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. राघव साहेब, आपल्याकडे वेळ फार कमी असल्यामुळे आपण सगळं फास्टमध्ये घेऊ. त्यानंतर नमन लोककला संस्था महाराष्ट्र राज्य आणि या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र मटकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुरेश बावधानेंना विनंती करतो की त्यांनी मटकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा, स्वागत करावं. राजाराम शिंदे साहेब नाही आले, या या लवकर या. अहो नाव घेतलं, या लवकर या. तरी म्हटलं दिसत नाहीत कसे.
यानंतर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचे दोन्ही मनोरंजनाचे आपले सगळ्यांचे लाडके shahir शक्तिवाली shahir संदीप मोरे यांचा या ठिकाणी संतोष कोल्हापुरी बुवा, या तुरेवाली shahir vikaslambore बुवा यांचा या ठिकाणी सूर्यकांत जांगळे सन्मान करतील. वेळेअभावी आपण सगळं फास्ट घेतोय, माफ करा.
इकडे बघा.
आणि यानंतर तुरेवाली shahir vikaslambore बुवा, मी सूर्यकांत जांगळे यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय vikaslambore यांचा या ठिकाणी स्वागत करावं, सन्मान करावा. आणि यानंतर
हा, मी घालतो. इकडे बघा दोघांनी, इकडे बघा.
बरीचशी मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर आहे, परंतु माफ करा, आमच्या राजमातेची तीनशेवी जयंती होत असताना आम्ही अवघ्या मान्यवरांना राजमातेची प्रतिमा सुपूर्द करून त्यांचा इतिहास, त्यांची प्रेरणा जागवण्याचा प्रयत्न करतोय. मी विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना आपण सामूहिक सत्कार म्हणून आपण राजमातेची प्रतिमा देऊ आणि या ठिकाणी त्यांचा सन्मान करू, राजमातेचा इतिहास जागवू. बरीचशी मंडळी या ठिकाणी नाव घ्यायचं राहिलं असेल माफ करा, कार्यक्रम उशिरा सुरू झाला त्यामुळे आपल्याकडे वेळ कमी होता. सगळ्या या ठिकाणी मान्यवरांना आपण राजमातेची प्रतिमा देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करतोय.
वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र मूर्ती स्मृतीस विनम्र अभिवादन करून आनंद दिघे साहेब, शिवसेना मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री व कॅबिनेट मंत्री उदयजी सामंत साहेब आणि राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आदरणीय किरणजी भैया सामंत साहेब यांच्या नेतृत्वावर राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचा खेळाडूंना प्रथमच असं आयोजन केलं होतं. ते तुकाराम dada yedage साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला प्लॅटफॉर्म मिळाला होता आणि अशाच भविरत अविरत सेवा चालू राहील. मी आपले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय मल्हार.
Thank you so much. आणि यानंतर मी आदरणीय आत्माराम चाचे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कल्पनेतून आणि आज या ठिकाणी dada yedage साहेब यांच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले सर्व व्यासपीठ आणि आमचे dada yedage तसेच विश्वास राघव साहेब, संगमेश्वर लांजा राजापूर सांगरबा संघाचे संपर्क प्रमुख आणि उपस्थित सर्व व्यासपीठ, आपण आज या ठिकाणी dada yedage साहेबांनी आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आमंत्रित केलं होतं आणि या कार्यक्रमाला भाषण देण्याची वेळ नसताना आपण या ठिकाणी आम्हाला बोलवून आमचा आदर सत्कार केला. या ठिकाणी आलेल्या अनेक मान्यवरांचं आपण स्वागत केलं. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे shahir तुषार पंधेरे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांना उपस्थितांना आजच्या या dada yedage साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल आपल्या सर्वांचा हार्दिक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरुणाचा एका नव्या युगाचा प्रारंभ होत असताना आपल्या कल्पनेतून या समाजासाठी, आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी काहीतरी देण्याचा प्रयत्न करणारा हा तरुण, यांच्या पाठीशी तुमचं मार्गदर्शन आणि तुमचे आशीर्वाद तुम्हा सगळ्यांचे या पुढील काळात राहतील अशी अपेक्षा आहे. आणि या कार्यक्रमाची सांगता करताना आभार प्रदर्शन मी आदरणीय दादांना विनंती करतो की.
शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा जय मल्हार. उपस्थितीत इथं सगळे लांजा राजापूर मतदारसंघातील प्रेक्षक, माझे मार्गदर्शक चाचे साहेब, राघव साहेब, आमची सगळी आमदार किरण भैया समर्थक टीम आणि इथं आदरणीय सर्व व्यासपीठ. मित्रांनो, मी एक भैया साहेबांचा लहानसा छोटासा कार्यकर्ता. या वर्षामध्ये तीन कार्यक्रम घेतले आणि त्या कार्यक्रमाचा विचार केला तर एक मेळावा घेतला, सत्कार समारंभ, दुसरा आमदार चषक आणि हा कलगीतुराचा आपला कार्यक्रम. त्या कार्यक्रमातून एवढंच दिसलं काय ती गर्दी आणि त्या गर्दी पाठीमागे, आयोजना पाठीमागे एक टीम आहे, आमची टीम आहे. रामसर असतील, आमचे संतोष बावदाने असतील, सुरेश बावदाने असेल, सूर्यकांत बावदाने असतील, त्याचबरोबर
या सामाजिक कार्यक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये मला प्रेरणा देणारी पूर्ण सपोर्टिव्ह टीम, सर्व कट्टर भया समर्थक, विशेष म्हणजे आमचे बापू असतील, बापू कानडे, सुरे सुरेंद्र सोंदाळकर, योगेश चव्हाण आणि गीतीये ही सर्व टीम आहे. मित्रांनो, एवढंच मी सांगेन, असेच आम्ही कार्यक्रम करत राहू. आदरणीय आमदार साहेबांची आमच्या पाठीमागे प्रेरणा आहे, त्यांचा सपोर्ट आहे आणि त्यांच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकतो. शेवटी एकच सांगेन, किती येतील किती जातील उडून जातील भरारा, किती येतील किती जातील उडून जातील भरारा. लांजा राजापूर साखरपा मतदारसंघामध्ये फक्त किरण साहेबांचाच दरारा, किरण साहेबांचाच दरारा.